झाला ना.
काय घेतलं, काय नेसली सांग बरं.
हा, दमन बोल.
मोठ्यानं बोल ना.
बाई, तू काय पाप करू राहिली? मोठ्यानं जर बोललं, लोकांनी केस बीस केली, मग अर्ध्या रात्री पोलीस स्टेशन. अरे, तू मोजली तर 3 क्विंटल भरशील ना, मोठा आवाज काढ ना.
काय मोठा आवाज आहे माझा.
बसते की त्याच्यात वायर वाटली आईला.
अहो, ती झाली 22ची, हे झालं 24.
जे राशीला ते दिसत नाही.
असं करून बोलू का मी?
तू असंच बोल ना, पण मोठ्यानं बोल ना.
हा, जाऊन बोला.
तू उगा माझ्या घरची नाही, नाही तर आणली असते बाई.
ऐकलं राधिका, आज वारामध्ये वार म्हणलं तर गुरुवार, जायचं कुठे त्या मथुरी बाजारी. का ग, तुझा शिंगार झाला?
झाला ना.
काय घेतलं, काय नेसली सांग बरं.
कानातलं, गळ्यातलं सगळं घेतलं मी.
हा, तुझ्या साडीचं नाव ग?
फटाकडी.
फटाकडी.
काय नाव आहे?
फटाकडी.
काय सबन?
साडीचं.
साडीचं नाव फटाकडी.
हा.
आपल्या बी चड्डीचं नाव आहे बाई.
काय?
सुतळे आटंबा.
ए, कुठं ना ते?
हा. कसं होतं?
हा.
ऐ, तसं मी बी शिंगार केला, सांगू तुला? कंपळ लावली, टिकली गळ्यामध्ये घातलं. मग पाय, किती भारी साडी बघ.
कसली साडी?
पाय ना, किती भारी कलर आहे.
बाई, चांगली साडी.
ए, किती भारी कलर आहे.
कसली फटाकडी म्हणे वाजते.
तुझा कलर.
पदर पदर का नाही तर सोडून टाकी
माझ्या साडीचं नाव. ए, माझा कलर सांग ना, पाय ना किती भारी कलर.
कलर कोणचा?
निळा आहे, निळा आहे, सांग.
अरे, माझा निळा आहे, हिचा कुठं निळा आहे?
किती भारी कलर.
डावळा कलर आहे.
कोणता आहे?
डावळा कलर, डावळा.
अरे पागल डोके.
बाबू किती पागल आहे.
मग कोणता कलर?
तू का ढवळा कलर आहे का?
मग ती डावळा ना तर कोणचा आहे?
तुला नाही माहिती, या भाऊला सारं माहिती आहे.
बाई, तुम्ही काही शाळा वेळेत काय काही शिकले होत्या की नाही? ढवळा कलर म्हणता त्याला.
ढवळा पाहा ना, तू किती पागल आहे.
ढवळा नाही तो, याला कधी पांढरा म्हणता.
ए, पांढरा. त्याला ढवळा नाही पांढरा नाही म्हणत, त्याला व्हाईट म्हणत्या.
अगं बाई, लय इंग्लिश शिकले. व्हाईट म्हणे.
माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
काय आहे?
भाऊ, माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
हा. माय बी सदरेचं नाव आहे.
काय?
मला बी येऊ द्या.
काय पोरीमध्ये?
या तुम्हाला संरक्षण तुम्हाला.
हा, काही नको भाऊ.
राहिलं.
ऐ, किती उशीर झाला आपल्याला. चलते.
हा, चलूया.
चल मग.
याच्या चेनीचा घुंगराचा आवाज कानात आला का गवळणी आल्या असं समजून घ्यायचं. त्यामुळे आपण येतील गवळणी आल्याच वाटतं.
घ्या भाऊ, घ्या.
आल्याच पहा तुम्ही.
मग.
गवळणी तुम्ही?
मग.
वा वा, मोजमाप करून आले बा.
हा.
राऊंड असं जात काय तुम्हाला?
आहे ना ते.
गोविंद बाबाकडे आणले का?
हा.
बरोबर, काय हरकत नाही. पहिले खेटीचे कल्ले कापून द्या.
हा. पण असं कुठं चाललं खेळलं जातं का?
दातन म्हणून राहिलो मी.
हा, दाटतच म्हणते.
कल्ले म्हणजे एक मंत्र आहे, तुला माहिती आहे काही?
नाही ना.
अरे बंगाली.
हा, बंगाली.
हा.
हा, तुला बंगाली बोलू का? मराठी येत नाही, बंगाली.
बंगाली कुठून शिकल?
तुम्ही गवळणी आहे?
हा.
बाहेर कल्ले तुला तरी अक्कल आहे पागल.
काय होय?
कुठून आलात आपण?
आम्ही आमच्या घरून.
हा. आवाज लता मंगेशकर वाणी निघतो का नाही? घरून?
हा.
घर कुठं आहे?
घर का?
हा.
घराजवळ.
पुढच्या गुरुवारी तुमचं चक्कर इकडे.
मग.
घर घराजवळ.
हा.
बरं, गोकुळच्या गवळणी परिचयाचे आहे, तुम्ही कुठले आहे?
आम्ही?
हा, तुमच्या गावाचं नाव काय?
आमच्या गावाचं नाव गाव.
गाव.
हा.
कोणत्या तालुक्यात येतं ते?
तालुका बिन भाऊ.
काय?
लय मोठा आहे.
सांगा.
त्याचं नाव तालुकाचे गावाचे.
हा.
त्याचं नाव गावाचे.
त्या छातीवर आणलं मग नाराज नको वाव.
नाही ना आता.
तालुक्यात नाव?
गावाचे.
बरं, जिल्हा?
जिल्हा बी लय मोठा आहे ना भाऊ.
सांगा.
त्याचं बी नाव गावाचे.
आमचं नाथ भक्त मंडळ तुमच्याकडे, त्यांना पत्ता पाहिजे.
हा.
मी लिहून घेतो, तुम्ही चिठ्ठी आणून घेता.
हा भाऊ, मी गोकुळची आहे ना.
तुम्ही पेन काढ आणि तुम्ही वही बाजूला केली बा.
लय दांड काय भाऊ.
तुम्ही फक्त दोन वळी लिहा, तुम्ही निबंध लिहायला जशा.
त्या लागेल भाऊ.
या.
हो, नका हो.
या.
नका हो, माझ्या बहिणीला द्या हो. ती माझी बहिणी.
नाही, घ्या.
हो.
तुला लाडकी बहीण योजना चालू आहे ना अजून.
हा, लाडकी बहीण, हात वर कर, सगळे जेवायचं प्रॉब्लेम.
ए, डोळे बिळे नका झाकू. तुम्ही गोकुळच्या गवळणी चालल्या बाई मथुरेच्या बाजाराला.
हा. बाजारी.
मालकांना सांगा ना बाई.
घ्या भू घ्या. घ्या भू दही.
वा रे वा, दही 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 दही.
घ्या तूप, घ्या तूप.
अरे दही दही आणलं रे, दही.
अरे वा, दही दही.
दही दही.
आपण मस्त त्याला साखर टाकून लस्सी आणू.
ढवळ्या आयटमला आवडत तुला?
हा, लई.
माहिती.
मग?
ते तिकडे काका बसले, ढवळच धोतर, ढवळच टोपी.
हा.
पायाच्या नाकापासून तर जीभ बाहेर काढायची, शेडीला चोळकायचं.
हा.
चाटीत राहायचं. आणि तुला जर फ्लेवर बदलून लागत जर त्याला आकार लाव, तुझी जीभ मध्ये लोटायची, लोणी काढायचं, पोट भरलं काय करण्यात
वा.
याला काही नको म्हणू हो.
एवढे शासनाचा पुरस्कार आहे की तुला?
अजून गवळणी आल्यानंतर दही खायचंय का तुला मग? वारे वा दह्यावारी.
घ्या लोणी लोणी लोणी.
याची करू का बोनी?
नाही नाही नाही.
वारे वा लोणी. तुला मुक्कामाला वाटतं काय कृष्ण तिथे?
घ्या भू घ्या. घ्या भू पनीर.
वा रे वा पनीर. चांगलंय.
दूध ग दूध.
दूध गोंद गोंद.
दूध.
दूध गोंद गोंद दूध गोंद.
घ्या भू घ्या.
उठली का बाई उठली. चांगलंय.
घ्या भू घ्या.
सांगा.
घ्या भू श्रीखंड.
अरे वा श्रीखंड.
लागून द्या भुरकुंड.
हो. सगळे की मेर लागत पण त्याला आवड का नाही पाहुणा राडा तुला पण इकडे जावं लागत नाही.
तिला आणलं श्रीखंड. माझा माल थंड थंड. बाबा माले पसरा पाहिजे अजून.
फक्त माझ्याकडे लक्ष दे.
हा.
वा रे वा श्रीखंड.
तिनं आणलं श्रीखंड. भाऊ, हे एवढं कातून नाही घ्यायचं बरं का. हा, त्यानं नाही जबरा वावचर फाटत.
अरे, माझ्या गवळणी त्यांच्या सुदामाने सांगायला लावलं, खुश होत्या.
कोणत्या?
ही गवळण.
मला दाखवा मग एकदा दोनदा मग मी
हे बाय, अगोदर एक दोन मग काय.
बापरे. इथं टच केलं एवढं हसत ती.
शेंड्याची बुडक्याची गाठ झाली ना, थांबतच नाही.
हा. नाही?
शिर कापा लागत तर हसतं थांबा लागत.
बाप.
पाहिलं घे बाय. काय कशी दिसतंय तापलं ना. आता मी तुला असं ठोकीन धरून.
हा.
करडी कुठल्या तुला लागलं बी तर इस्टेट चोळायची नाही, काही नाही, काही नाही.
हा.
नुसतं हसायचं.
हो का?
हा.
हा ना, पण मी काय म्हणते?
काय?
ठेप्यावर घ्या पण.
या घंटा आम्हाला होती नजर चूक, पण तो आहे की नाही करायची.
फ्यूज उडून जातो मग.
आपण आहे ना दुसरा फ्यूज टाकू, तार टाकू त्याला. फक्त तू आहे की नाही. कसं करायचं?
नाही लागलं, नाही लागलं.
काय? कसं, कसं?
नाही लागलं, नाही लागलं.
असं अशीच कोण घेतली मला? ते सोडीत मग पंधरा होईल असं चालू.
आता पाय तू. धसकेबाज. पण बाबा काय लागलं मग हा. कसं करशील?
नाही लागलं, नाही लागलं.
ते याची गाठ नाही का? आहे का नाही करायचं? माझं नाव नाही गेलं म्हणजे?
नाही, नाही. नाही लागलं, नाही लागलं. नाही लागलं, नाही लागलं. नाही लागलं, नाही. आता लागलं ते.
नाही लागलं, नाही लागलं. आणि चोळू चोळू पार तिला गठ्ठे पाडायला आले. नाही लागलं, नाही लागलं. ते हाणता हाणता मला माहिती समोरच्यावर काय पितं ती. मग नाही लागलं, नाही लागलं. हा, हा, हा. बाबा, इन्शुरन्स कव्हर आहे सगळं.
सगळे कागदपत्र क्लिअर म्हणा.
कोण गेलं का आळू? कसं करायचं? नाही लागलं. कसं करायचं? हात, हात खाली ना. करेल मी आता. हा. कसं करायचं? लाईन गेली काय तुम्ही मोठ्याने बोलला.
नाही लागलं, नाही लागलं.
आणि पुढं? नाही लागलं.
नाही लागलं, नाही लागलं.
चांगलं करा. Johnny, Johnny, yes papa. Eating sugar, no papa. Telling lies. आणि तुला रिझल्ट कमी जास्त झाला तर खुश राहा बरं का.
हात लावून
नाहीतर गाडीची हवा सोडशील बेटे.
कसं कसं? नाही लागलं, नाही लागलं.
म्हणजे माझी चव नको घालू. लागलं लागलं काय करायचं?
नाही लागलं, नाही लागलं.
मग आता म्हण ना.
नाही लागलं, नाही लागलं.
असं का?
नाही लागलं, नाही लागलं. हा हा. नाही लागलं, नाही लागलं. हा हा.
अंगच मोकळा झाला असेल का?
परत कधी द्यायचं नाही.
ते कसं काय? वा रे वा श्रीखंड.
तिनं आणलं श्रीखंड, आपला माल थंड थंड.
थंडच पाहिजे ना, गरम झालं पाहिजे.
मी आणलं तुमच्यासाठी.
हो.
हा, ते पसरं कमी करा तुम्ही, लय गुतमत करते मग. तिनं आणलं श्रीखंड, मी आणलं तुमच्यासाठी. हो हा, इकडे इकडे. तिनं आणलं श्रीखंड, मी आणलं तुमच्यासाठी. काळ्या कोंबडीचं ढवळ आणलं.
दया दुधाचा बाजार आहे का अंड्याचा बाजार आहे?
मटण 600 रुपये किलो झालं हो.
ए म्हातारे, पागल की झाली का काय तू?
घरी तो आजीला अशीच आणते की तू?
काय म्हणे का माझी दाढी आहे?
हा?
काय नाही.
तू आजी दाढी, तू आजी दाढी करती.
होय. तुला 17 वेळेस सांगितलं ना, आमच्या देवासमोर मटणाचं नाव नाही काढायचं.
हा. मग?
माझ्यासमोर काढत चालतं.
काय?
हे काटकाची गल्लीलाच राहते पण आपल्या समोर नाही चालत.
मटणाचं नाव. मग
म्हणजे तुझ्या समोर मटणाचं नाव काढलं तर?
चालतं.
आणि जर तो ह्या देवासमोर मटणाचं नाव काढलं मग काय होतं?
काढलं, त्यांच्या तोंडाला पाणी येतं.
काय तुला बाटली धरून राहते काय बसायला? अरे आपण माळकरी लोक आहे. 108 महिन्याची माळ आहे.
मग अँब्युलन्सचा नंबर आहे.
हा पोलीस आहे, अग्निशामकचा आहे.
आप पाठ्या
खरंच लावून राहील तिच्या.
पहिला आवाज घ्या ना, तुला गोर येत नाही ना.
लिहून गेले.
अरे 108 महिन्याचं 108 महिन्याची माळ आहे.
काय 108 मणीची माळ तुमच्या गळ्यात भाऊ, ज्याच्या गळ्यात 108 मणी, ज्याच्या गळ्यात 108 मणी त्याच्यासारखं या दुनियात चावट नाही भाऊ कोण.
108 महिन्याची माळ आहे. हा हो हा मणी काय करे काय करे मला वाटलं चांगलं सांगू राहिली, काही घेऊन चालली काय का?
घ्या भाऊ, घ्या. अगं आई गं! ए आई,
माझ्या नावानं कोण आरडत ते येतोय ना, आता मी साडी पिन निसटून गेली इकडं.
काय साडी पिण्याचं कर जाळ तिकडं.
हाव ना, साडी पिणीचं जाळ करते, सारी पाणी वडी बोली ती शाकाल त्याच्यावर.
या ए म्हातारे, या भाऊन माझा हात धरला ना,
हा, त्यांना तो हात धरला का तो त्यांचा हात धरला?
तुला दिसेना नाही का?
पाहू राहिले ना मी.
हा हा,
तू तुमच्यामुळे तर सैराट एवढं मार्केटला आलता बाई.
हो का?
वरून रे ते हे हो,
ए आई, माझ्या नवऱ्यानं तुझ्या भरोश्यावर पाठवले.
तुझ्या नवऱ्याला म्हणले होते माय माय भरोश्यावर पाठवू नको, मी अशी पटरीच्या काळाला आले का मला नुसतं गांजा प्यायचं ध्यान येतं बाई.
हा हा, हो का?
हो, आता आलडावालडा करू नको, चैन बैस मी त्या भाऊला तपासून पाहते तो हात सोडायला लई चैन बैस.
हा.
हो बाई, हा कोणता अलाराम आहे बा?
हा का?
हा?
12:30चा.
12:30चा आहे का?
हा.
आता वाजून नको द्याजो हा?
नाही, नाही.
तो अलाराम गाडी संगत आली पाहिजे बरोबर 12:30 वाजले. सैनबाई आलटू नको आता.
ऐका!
आता आरडशील ना, यो हात असंच राहून देईन.
हा.
तो यो हात आहे ना, हे बाबा पै देऊन टाकीन.
ते बाबा आहे ना, त्यांचीच नांदात बसेल.
हा. त्यांच्या नादात नाही बाबा लागेल तो आहे नादी.
हो का?
हो.
ए आई, हात सोडायला लाव.
हो. सैनबाईचा आरडाओरडा करू नको आता.
हा.
मी हात सोडायला लावीन आता.
हा.
हो. दम कळतो तुला ही?
हा.
गोबर तोंडी. मा बोला टाइम मध्येच कॅंग कॅंग करू राहिली सैनबाई.
हा.
हो. आवड्या हो. अय बाबड्या. पोपट्या हो. का ग?
हा?
अगं हे मेलं बोलत नाही, चालत नाही, हसता हसता गेलं काय?
अय्या, मग?
डोळे पाय बरं.
का ग आई?
हा?
गंज वटवट पुरले कद्दू.
पाहत.
मग?
देवाना नेऊन तर नेला, मेला का डोळ्यातून गेला?
ई, आता का?
आता काय करते माय, लाव ना पाहुण्या रावळ्याला फोन.
माझ्याकडे कुठं नंबर आले आई?
आणि त्यांना कुठं गणगोते?
मग?
आपण दोघी रडत बसलो, फुत लोक जमा होती.
मला रडता येत नाही.
रडता नाही येत का?
नाही.
माझ्याकडे पाय, तू बरोबर शिकून जाशील.
हा.
मा भाऊ लय नादर होता माय. मा भाऊ कधी लग्नाला गेला तर लोकांचे बुट चोरून आणावा माय. मा भाऊ कधी संडासला पाणी मिळत नव्हता माय. माया भाऊना एकच अंडर पॅन्ट पिळून घालावा माय. माया भाऊना एका बिलेटनं तीन तीन हप्ते दाढ्या केल्या माय.
बाई, तुला घाम आला ते बीपी लो होईल.
बाई, मा बीपी चढ जाता जाता चेक करू.
हा.
अगं हा मेला माय संग बोला ना.
काही तोंडानं सांगावा.
आता का तोंडाना सांगायसारखं राहिलं माय. माया भाऊना आता लय लंब घेतलं माय. त्याच्याकडे पाहिल्यावर मला नुसती थंडी वाजून येते माय. मा भाऊ कधी कोणाला बोलत नव्हता माय. माया भाऊला कधी कोणाच्या अंगावर हात टाकला नाही. याला झुंझुन्या याच्या. मी घरी गेल्यावर मला मा म्हातार बोलत माय. माया म्हाताऱ्याचं मा जिगाड झाल्यापासून मला माया म्हाताऱ्यानं मारलं नव्हतं माय. या मेल्याला अंगावर लय वळ. अरे क्या चल रहा है ये फॉग जैसा?
मी काय गेलो होतो का?
का गो? ओळख नाही पाळख नाही, आले गेले, कुशाल हात धरला.
माझा तेवढा अधिकार आहे.
हा.
तुम्ही नवीन गवळणी.
हा.
माझा परिचय तुम्हाला नाही, तुमचा परिचय मला आहे. माझा परिचय सगळ्या गवळणीला ऐकायचा असेल, नवीन गवळणी एका रांगेत उभा राहा, माझा परिचय ऐकायचा असेल, हात जोडा.
हा.
बोला ना.
बोलू का? ए, चल ग सननन पिरिरी.
नाव आज म्हणजे काय नाव आहे?
सननन पिरिरी.
सननन ती पिरी जर गर्दीत हरवली तुला काय म्हणशील?
काय?
सन्ना ना फिरी रिरी हरवली, आमची पिरी रिरी सापडली का?
हा.
समोरच्या म्हातारीन म्हणा आमचाच फूस हरेल काय पिरी रिरी कुठं?
तसं नाही भाऊ.
हो.
माझं नाव सना आहे, तिचं नाव परी आहे.
ही पिरी रिरी का?
हा.
इथं परी रिरी री.
हो, आणि मा नाव देवयानी.
हा बाबा, सना परी देवयानी.
हो.
आल्या का सगळ्या?
हा.
ऐका परिचय. वसुदेवं सुतं देवा कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु.
ए आई, हे काय म्हणताय ग?
तुला नाही कळत?
नाही.
अगं ते म्हणी पत्तरवाळी घेणाम, मटकी घेणाम, वरण भात घेणाम, खपा खपा खाणाम.
उलट्या हाताची मारणम थोबड फोडणम.
मग महाघोळाला फुटणम.
स्वर प्रत्येक देवाला खुणा आहे हो.
हा.
मारुतीराय शेपटीपासून, गणपती सोंडीपासून, ज्याच्या त्याच्या ओळखीनं ते देव ओळखले जातात.
हा.
मी कृष्ण आहे. माझी ओळख कशाने होती?
कशा?
माझ्या हातात बासरी आहे.
हा.
माझी बासरी वाजती कशी ग?
कशी वाजत?
ऐकायचं ऐका. आ मृग मधुरा मधुरा
वाजवितो वेणू,
मृग मधुरा मधुरा
वाजवितो वेणू,
राधिका रमण स्वामी माझा
मृग
वाजवित मृग मधुर मधुर वाजवित वेणू.
ए आई, हे काय म्हणताय ग मुर्गा मुर्गा?
हो. तुला नाही कळत?
नाही.
अगं ते मुरगा मुरगा कहून म्हणत, ह्या मेल्याला कनी त्या ढवळ्या कोंबड्या खायचा नाद लागेली.
आम्हाला
180 रुपयात सगळे पाहुणे जेवते म्हणे आमच्या.
डोक्यावर पडेल हो डंगर.
या मेल्याला जंपर धरलं माय, या मेल्याला सात आठ गुंड्या. काय धरलं होतं मग?
जम्पर आहे का ते?
जंपर नाही तर काय मग?
कोणाचं काका शर्ट कुठून चालली म्हणे जम्पर आहे.
कोणाचं कस काय घाली?
मग हो, त्यांचे काय कपडे घालून आले मग इकडे?
महानवरा पोलीस मध्ये आहे. हो, सांगते मी. ते काय झालं, त्यांना कनी पहाटे ड्युटीवर जायचं होतं.
हा बर, मग केली असं जबाबदारी होती.
त्यांना माय आवल आंघोळ केली आणि त्यांचा शर्ट बाथरूम मध्ये पडेल होता.
मग हा केले असेल.
मी गेले आंघोळीला, तेवढ्यात लाईट गेली. मला वाटलं जब्बर आहे.
हवं.
मी अंधारात त्यांचाच सदरा घालून आले,
मग तुझा नवरा पोलीस मध्ये आहे, ते वेळेवर ड्युटीवर काय घालून गेले?
गौंड घालून गेले.
ओ डंगर.
हा.
पोलीस कुठं गाऊन घालतात का?
गाडी त्या.
हा.
ते नाईटला आहे.
काय झालं? कोणी म्हण नंद राजाचा, कोणी म्हण वसुदेवा, श्रीकृष्ण गोकुळी राधा. आणि तो श्रीकृष्ण परब्रह्म तुमच्या समोर उभा आहे.
हो का देवा?
हो.
ओळखलं ना देवा, आता ओळख.
आता मी बोलणार नाही.
बोला देवा.
I hate you.
आमच्याकडे नाही ते I hate you. आमच्याकडे बाप भेटले.
बोलणार नाही.
बोला ना देवा. अय कृष्णा.
हा हा.
अय सोनू.
तोय हातपाय धरून तानू.
तुझ्या नाकावर उलटा बोक्का आणू पागल.
ओ देवा.
बोलणार नाही.
देवा ना.
हा हा.
बोला ना.
नाही म्हणलं ना.
ओ जानू.
मेरी जानू मुस्कुरा दे, मुझको पागल बना दे, मैं तुझ पे मरने वाली हूँ, तुम्हारे बाल पातळ हो गए.
माणसानं अंतर आत्मा पहा, बाहेर अंगाला बोलू नाही. कोणाची संघ आली म्हणून माही येणार आहे. जाते माणूस खचत, ज्याला आहे ते खालून काय पितो, ज्याला येते खचत. ऊस परी भाव नवे डोका, काय भुललासी वरली अंगा.
मला नाही कळत हे रंगान भोंगा.
ओ कृष्ण, बोला ना.
नाही म्हणलं ना.
ओ पिल्लू.
हा पिल्लू एवढं दांडग राहत, पागल डोक्याची. एवढा दांडगा पिल्लू म्हणल्यावर पैसे स्कूटी राहील का जाईना पंक्चर होऊन.
मी मापात आहे, काही पिल्ल 150 किलोचे पुढे, पण कसे मटका ते.
गंज पिल्ल पाहते पाहते रोडवर.
हा.
डेरी बारी कडे झाले असं उड्या आणते.
पागल.
ओ देवा.
नाही म्हणलं ना.
नाही बोलायचं.
हा हा.
मागचं सारं विसरून जायचं.
मागचं सांगायचं तर काहीच नाही, उचकूच नको तू.
नाही बोलायचं.
हा हा.
जा नका बोलू मटकेल बांद्रा.
कस काय बरोबर जा दे, मला मटकेल बांद्रा म्हणली.
पाव भाऊ कवाशी बोलून मी पाव.
नाही तर भागवा कपडे मालच ना मागं लागत होतो त्या तेव्हा ध्यान लागेल तू आपल्या आपल्यात बोल.
आता दावत ते उतारा द्यावं का पाठी?
हा. दे राग सोडून दे.
हा.
ये वा रे गुलाबाचं फुल. राधा गा.
राधा गा.
ए राधा.
राधा गा.
ए राधा, तेरे बिना तेरा श्याम.
हाव.
तू आता बारीक होती, आता रुंदी कशी?
ते काय रुंदले?
हा.
ते सहाचं बांधकाम आहे, हे नऊचं बांधकाम आहे.
बांधकामला निबर निबर लागू लागलं.
हे कणी इंदिरा गांधीच्या काळात वहिले पाणी मारेल नाही त्याच्यावर.
आवाजात पण लय रटपण येतोय ग.
या कणी लिंबू खाल्लं, मान तडतड करून आलं त्याला.
मी किती वेळ आहे?
काय?
तू एवढ्या माझ्या जवळ आहे तरी मी डोळे झाकले. एकदा डोळे उघडून तुझी मूर्तीच पाहून घेतो मी.
देवा, हात जोडते, पाया पडते, डोळे उघडू नका.
हा. का बरं?
तिकडं काळा पैसा ढवळा केला म्हणत्या आणि तुम्ही डोळे उघडे, तुम्ही काळी राहणार नाही, ढवळी राहणार नाही.
हो हो हो. तू राधाचे का?
हा.
नक्की?
मग?
डोळे मिटून ठेवतो, पण आश्चर्य ठेवू का चोपडल्यावर तर समजून कोण आहे?
हा, तुमच्या हिशोबानं.
पण तुझी परवानगी पाहिजे ना.
नाही, मी नाराज नाही करीत तुम्हाला.
राधा राधा.
कवर चालायचंय आता हे भागवत.
काय लुसलुशीत लागणार गोरा पान चेहरा.
सगळे जागरणाचे पैसे क्रीमच्या पुढ्यात चालले भाऊ.
राधे, इकडे लय मक्का सोंगेल वावरात आलेलं झालं.
हाव. तिकडं कायला चालले तुम्ही तार कंपाऊंड कर.
डोळे नसल्यावर काही खरं नाही.
हो.
हा एक वाट लागली पाय. पुलाचं काम चालू आहे का? कोण नळ्या टाकेल?
हो.
एका नळीत बोट गेलं, लय चिकट सिमेंट वापरलेलं लोकांनी.
सिमेंट काय आता शिकत वालपुट्टी चालू आहे तिथं.
त्याचं पाणी पाझरलं आणि खाली गवत उगलं हे.
गवत नाही ते.
मग?
गवत नाही.
हा.
तिथं पाहुण्या रावळ्यासाठी आळूची पानं लागली.
लय खरबुड लागेल ना.
हा.
लय खरबुड लागेल ना.
मग तुम्ही वही ती जमीन सोडी द्या आणि कपडीचा काय
पडे
मला हे हे.
उद्या तुझा धबधबा तिकडे. राधा ग, राधा ना राधा.
हरी वा.
राग आला मला.
हा.
माझा राग शांत करायचा असेल.
हा.
कुठं गेली डुंबुकली दुसरी?
हाय ना तिथं.
मागून पाठी माग तिच्या. माझा राग शांत करायचा असेल तर काय पाहिजे मला?
हा. काय?
ऐक, नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे, ठाईच वैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपा सर्व काळ. असं भक्तिरसातलं प्रेम पाहिजे. ते नाव तू घ्यायचं आणि बाजारला जायचं आणि मोक्षाला प्राप्ती व्हायचं.
मला नाव नाही येत ना.
कोणला येतं?
आमच्या काकीला.
म्हाताऱ्या माणसं फार मारतात, लय पुढे राहत हे उतारते वयात काही काम नाही राहत.
हा.
बोल त्यांना.
ए काकी,
अरे क्या बोलती तू?
हे बघ तुला काय.
याच्यामुळे चार म्हातारे मेले, पाचवा घाटाची माहिती का?
हो का?
मग अभंगाच्या ठिकाणी पिक्चरचे गाणी म्हणते ती.
काय झालं?
देवाचं नाव घ्या.
नाव घ्यायचं.
जीवन कृतार्थ करा.
बर बर बर, कोणाचं नाव घ्यायचंय?
अरे मी कृष्ण आहे ना एवढा मोठा.
तुम्ही कृष्ण, तुमचं नाव घ्यायचं का?
मग हो.
बर बर, मस्त नाव घेते, फक्त हाणायचं नाही हा?
हा. पेंडाने मार खायला इकडं.
हा, हाणल्यावर माझ्या ध्यानातून जातो मग.
ये मस्त आहे.
घेऊ का?
हा.
खण खण कुदळी, मन मन माती, चितरले भीती, पोतरले खांब, सासूबाईच्या पोटी जलमले राम. राम म्हणी नाव घे पुरी, नाव का सुखाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकानं भरले ताट. हे तू बसलं संडासलं तर लाईट लावले 360. तुम्ही तर म्हणे नाव घे म्हणी.
नाव घ्याल तुझा नवरा आहे का?
7-8 दिवस.
कोणी ठेपा भेटलाच नाही तुला. अगं, देवाचं नाव कसं घेतात अजून समजवतो तुला.
हा, समजा.
भाग्यवंत घरी भजन पूजन,
भजन पूजन.
याची वाट पाहे
रघुनंदन.
रघुनंदना. भाग्यवंत घरी पूजन.
भजन
भजन पूजन करून नाव घ्यायचं का? तुम्ही मला आवाज सांगायचं.
मला वाटलं म्हातारी सुशिक्षित आहे.
या इकडं.
तू डोक्यावर पडेल मला माहित नव्हतं.
मी तुम्हाला चांगलं बोंगळून काढी.
ओवळून, ओवळून. ओवळून ना. ओवळून ना.
भाऊ, तुम्ही काही दिवस ढोरा मागं होते का?
संताप येतो मला, संताप.
असा कोणता संताप आहे?
रागाचा बाप.
असा हल्ल्यावर तुझं रोज एक वाघ ऍडमिट करावं लागतं.
हो.
या इकडं.
हा, तो आमच्या पण भेटा त्याच्या पुढे सांगा ती ये.
ताट झोंबराचं, पोलू उंबराचं, ताट झोंबराचं, पोलू उंबराचं, कडी ताकाची, वडी लाखाची, लेक कोणाची, मायबापाची, सून कोणाची, सासू सासऱ्याची, नाव कोण घेती, गौरा नवरा करीन तोच खरा. आणि 7-8 झाल्यावर ऑपरेशन. हे नाही केले मग कोणतं नाव घेऊ?
त्या नावाचे पटोळ कुठून जमा करेल?
सापडल्या वाटा.
देवाची गवळण वाजत गाजत झाली पाहिजे.
वाजून गाजून म्हणायचं का? बरं, वाजून गाजून म्हणते. हा. गेले बाई उसाच्या मळ्यात, आणल्या बाई माशा धरून, गेले बाई नवऱ्याला करून, नवरा गेलं मरून, आता काय व्हायचं रडून, घेते बाई दुसरा. नवरा मेला तसं घेतो का मग?
दुसरा बी गेला मरून.
मी तिसरा घेईन करून.
तो बी गेला हरून.
मी कुरझरा नेईन भरून.
ते मडीची खिटी काय ती गेली पाण्यात डुबून.
लक्झरी आणीन भरून.
ती गेली पलटी होऊन. अरे पागल म्हाताडे, गवळण म्हणा सांगितलं, नवरे करायचे सांगितले.
मला एक बी गवळण येत नाही.
नाही तर हे ठेपा आहे तुला.
कोणतं?
हे बाय.
नाही नाही, हे ठेपा.
कसं आहे नाका डोळ्यात.
हे ठेपा इकडे हिंडतो घरी कधी.
देवाची गवळण म्हण.
या लुंगी नाही आवडत बाई मला हे.
वरण मोकळं साकळं.
काय काय मग लुंगी दूध कटलायचं का ते?
बटणं नको, हुक नको, काही नको, गाठण सोडले का बस तापाला का.
मस्त आहे.
बोला कुणाला तू बोल, तू बोल, पोरीस काय नाही.
जोगपुरी आवाज देते आवाज. अगं जय तुम बिस्मिल्लाह. जरा बाहेर आजा, तेरे को देखने के लिए गफूर भैया.
हा, खाटी की मी.
तसं नाही, पहिले माझ्याकडे बकऱ्या होत्या.
हा.
माझ्या बकऱ्या की नाही आईच्या वावरात गेल्या.
कोणत्या?
या हिरव्या लुगड्या.
अरे, काही नसन म्हणली म्हातारी.
काही नसं म्हणली, बकरी बाजावर गेली, आई चप्पल घेऊन धावली.
काय म्हणे?
उठली की रोज आमच्या वावरात बाकडे घेऊन येते, आमच्या साऱ्या तुरी खाल्ल्या, सारी कपाशी खाल्ली म्हणे.
मग?
मानावर लास राग आला भाऊ. काही नाही, सगळ्या बकऱ्या टेम्पोत भरल्या, बाजारात येऊन विकून टाकल्या.
बरं झालं कटकट मिटली.
कायची कटकट मिटली, जवळ बकऱ्या होत्या तवर बकरी दूध चहा प्यायची सवय होती.
मग?
गेले हा अक्काकडे दूध आणायला.
कोणत्या?
चष्म्यावाल्या अक्काला म्हणलं.
अरे, त्याला धर्म करते, पिशी भरून त्यांना दूध आणेल, पण वाटायचं थोडा.
काय दूध?
हो.
कप दूध द्या म्हणलं. दूध तर नाही दिलं. अशा बोलल्या, अशा बोलल्या, एवढी बकरी दूध चहा प्यायची सवय तर दुसरा बकऱ्यावाला नवरा कर म्हणलं.
अरे मग?
मग काय भाऊ, घरी आले, रडले पडले, कानातले फुलं बोलले आणि 5000 रुपये दे बकड आणलं.
बकरी भारी आहे राव, काही गॅरंटी बकरीची?
कायची?
बकरीची.
एका टायमाला पाच पाच पिल्ल देते.
बाबू.
हो.
दिले का मग?
गण सहा सात देते.
कुठे?
हे काही बारीक बारीक सारी.
लय लांब बांधले.
बरे लांब भाऊ, 7-8 दिवस भाऊ.
ओंकार 16 सहस्र मिळून गवळणी खेळ.